हाय हॅलो, मी सोनाली. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपासाची रेसिपी, म्हणजे बटाटा बटाटा भजी बनवणार आहोत आपण, उपासाची बटाटा भजी. तर आपण याच्यामध्ये आता टाकून घ्यायचं आहे वरईचं पीठ. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत साबुदाण्याचं पीठ. साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे, मिक्सरला लावून घेतलेला आहे साबुदाणा, घरचं पीठ आहे ते घेतलेलं आहे मी. आता आपण मिक्स करणार आहोत चवीनुसार मीठ आणि आपण आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ओतायचं आहे याच्यामध्ये आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ करताना थोडंसं असं पातळसर करायचं आहे, कारण फक्त बटाट्याला लागलं पाहिजे इतपत, जास्त घट्टसर करायचं नाही, कारण भजी आपल्याला सॉफ्ट पद्धतीची बनवायची आहे, त्याच्यामुळं आपण पातळ असं मळून घेत आहोत पीठ. जसं लागेल तसं पाणी ऍड करून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर आता जे काय आपण बटाट्याचे वेफर सारखे असे चिप्स सारखे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत, ते काप आपण आता हे जे पीठ आहे आपण मिक्स केलेलं हे बघा, इतपत तुम्हाला हे ग्रेव्ही सारखं करून घ्यायचं आहे, तर तुमचे बटाटे हे भजी छान होणार आहेत. तर आपण आता याच्यामध्ये बटाटे घेणार होते, एक बटाटा घ्यायचा, अशा प्रकारे पलटी मारायचा आणि पूर्ण सर्व बाजूने त्याला पीठ असं लागून जाते. आणि तेल इकडे गरम करायला ठेवायचं आपल्याला. तेल गरम करताना हाय हीटवर ठेवायचंय, कारण बेसनचं पीठ म्हणजे आपलं वरईचं पीठ असल्यामुळं हाय हीटवर ठेवलेलं आहे आपण. तर आता आपण भजी सोडून घ्यायचे आहेत. चिप्स प्रकारचे भजी आहेत हे, त्यामुळे एवढं बेसन काय म्हणजे वरईचं पीठ काय ह्याला. तर आता असं दोन्ही बाजूने आपण हे वरईचं पीठ याला लावून घेतलेलं आहे आणि याचा अलगद तेलामध्ये सोडून द्यायचं आपल्याला. एकदम टेस्टी असे साधी सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे उपवासासाठी. आणि अशा प्रकारे हे सर्व आपण तेलामध्ये आता सोडून घ्यायचं आहे. आणि मस्त मंद आचेवर तळून घ्यायचं आहे आपण, जास्त लो नाही जास्त हाय नाही. आणि ह्याला अधूनमधून आता आलटी पलटी मारून घ्यायचं आहे.
आणि आलटी पलटी मारत मारत थोडंसं उलटण फिरून घ्यायचं आतमधनं, कारण शेवटी वरईचं पीठ आहे, चिटकण्याची शक्यता असते. अधूनमधून असं थोडंसं फिरवून घ्यायचं आपल्याला. आणि वरईचं पीठ असल्यामुळे कलर पण ह्याला थोडासा व्हाईटच येते. तर आता आपले भजी व्यवस्थित असे खरपूस तळून निघालेले आहेत. मस्त कलर पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे ह्याला. आणि आता आपण काढून घेत आहोत याला. तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपर याच्यामध्ये अंथरायचा आणि त्याच्यावरती ओतायचे. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे सध्या मी असंच काढत आहे. सर्व तेल त्या टिश्यू पेपरला लागतं, एक्स्ट्रा तेल, त्याच्यामुळे टिश्यू पेपर. आता हे अशा प्रकारे बनलेले आहेत.